दहिटणे तालुका अक्कलकोट येथे विजेचा शॉक बसून शेतकरी अंबादास साळुंखे, सौ कलावती यांच्या शेतात शॉक बसून दोघेही मयत झाले. एमएससीबीच्या गलथान कारभारामुळे ते दगावले तरी मयतांच्या वारसांना तात्काळ निधी द्यावा, संबंधितांवर योग्य ती कारवाई करावी असे निवेदन जिल्हाधिकारी, तहसीलदार, उपअभियंता एमएससीबी यांना देण्यात आले. याप्रसंगी जिल्हा उपप्रमुख सुनील कटारे यांनी वारसदारांना मदत द्यावी. याप्रसंगी शिवसेनेचे तालुका उपप्रमुख धनराज चव्हाण, शिवसेनेचे अयाज जमादार गंगाधर धोत्रे यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी करून निवेदन दिले. हिंदू महासभेच्या वतीने ज्ञानेश महाराव यांच्या विरोधात फौजदार चावडी येथे तक्रार दाखल करण्यात आली. संभाजी ब्रिगेडच्या सत्ताविसाव्या अधिवेशनात ज्ञानेश महाराव यांनी आपल्या हिंदू धर्मातील प्रभू श्रीराम व श्री स्वामी समर्थ तसेच वारकरी संप्रदायाबद्दल निंदा केली. अपशब्द वापरून हिंदू लोकांच्या भावना दुखावल्या आहेत. त्याबद्दल त्याच्या विरोधात फौजदार चावडी सोलापूर येथे तक्रार देण्यात आली. गुन्हा नोंद करावा अशी विनंती करण्यात आली. माने यांनी वरिष्ठांशी चर्चा करून एफ आय आर दाखल करू असे सांगितले. यावेळेस निवेदन देताना अखिल भारत हिंदू महासभा शहराध्यक्ष सुधीर बहिरवाडे, शहर संघटक प्रसाद शेंडगे, विनायक पाटील, शुभम कराळे, चव्हाण, गब्बर चव्हाण, सूरज खैरे आदींची उपस्थिती होती.
जय श्रीराम. संभाजी ब्रिगेडच्या सत्तावीसव्या अधिवेशनात एक ज्ञानेश महाराव नावाचा एक भडवा आपल्या हिंदू देवधर्माबद्दल पूर्ण अपशब्द वापरलेला आहे. श्रीरामाबद्दल अपशब्द वापरला आहे, स्वामी समर्थाबद्दल अपशब्द वापरला आहे, वारकरी संप्रदायाबद्दल अपशब्द वापरलेला आहे. हिंदू संस्कृती ही पूर्ण जगामध्ये सर्वात श्रेष्ठ मानली गेलेली आहे. त्याला एवढा अक्कल नाही आहे की छत्रपती शिवाजी महाराज जि शिजा शिवाजी महाराजांना सुद्धा जिजामातेनं रामायण व महाभारत शिकवलं होतं. आणि ज्या वारकरी संप्रदायाबद्दल तो बोलतो त्या वारकरी संप्रदायाला छत्रपती शिव संभाजी महाराजांनी सुरक्षा पोचवली होती की त्या काळी वारकरी लोकांना पंढरपूरपर्यंत छत्रपती संभाजी महाराज सुरक्षितता द्यायची. असं हे हिंदू संस्कृती. आणि ते संभाजी ब्रिगेडच्या नावानं ही जी संघटना चालू होती ही एक भडवी संघटना आहे, भडवी, की जे इस्लामचं खाऊन हिंदू धर्माला शिव्या देते. त्या ज्ञानेश महारावला सांगू इच्छितो.
वंचित बहुजन आघाडी सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीने विधानसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्र उपाध्यक्ष सोमनाथ साळुंखे यांच्या प्रमुख उपस्थितीत आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी युवा आघाडीचे सोलापूर जिल्हा निरीक्षक इंद्रजित घाटे, जिल्हा अध्यक्ष चंद्रशेखर मडिखांबे, सोलापूर शहराध्यक्ष प्रशांत गोडेवार, कामगार आघाडीचे जिल्हा अध्यक्ष आतिश बनसोडे यांच्या प्रमुख उपस्थितीत आढावा बैठक घेण्यात आली.
यावेळी विनोद इंगळे, विक्रांत गायकवाड, अनिरुद्ध वाघमारे, विजयानंद उघडे, जालिंदर चंदनशिवे, संजय हरिजन, शंकर शिंदे, भोगप्पा पुजारी, धीरज कसबे, राजू शिंदे, सुनील धांदाडे, अशोक माने, सुरेश देशमुख, विशाल ठोंबरे, देवानंद अस्वले, विजय गायकवाड, शीलमणी बनसोडे, तुकाराम पारसे आदी शहर जिल्ह्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागेश्वर तरुण मंडळाच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. विजापूर नाका पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विष्णू गायकवाड यांच्या हस्ते महाप्रसाद वाटप करण्यात आला. या प्रसंगी मंडळाचे उत्सव अध्यक्ष ग्लोरिया अँथोनी, सुरेखा गायकवाड, नेहा जाधव, जानकी जमादार, लता शिंदे, धनश्री गायकवाड, कांचन गायकवाड, अनिता जाधव, सारिका गायकवाड, विजयालक्ष्मी घोडके आदी उपस्थित होते.
सप्टेंबर दोन हजार चोवीस शनिवार रोजी मुस्लिम बादशाह पेठ या परिसरात के एम सी गार्डन येथे सोलापूरचे पोलीस आयुक्त एम राजकुमार आले असता एक बैठक घेण्यात आली, ज्यामध्ये सोलापूरच्या मुस्लिम समाजाचे कुल जमाती तंजीमचे सर्व कार्यकारी पदाधिकारी, कार्यकर्ते बहुसंख्येने सर्व मुस्लिम बांधव उपस्थित होते. या बैठकीत सर्वसामान्य जनतेस संवाद साधत असता आयुक्तांनी कायद्याची आणि नियमांची सविस्तर माहिती दिली. विशेषतः समाजातील अठरा ते तीस वयोगटातील तरुण पिढीला मार्गदर्शन करताना ते म्हणाले, तरुण पिढीने आपल्या करिअरवर लक्ष द्यावे. कोणत्याही प्रकरणात आरोपी होण्याऐवजी तरुण पिढी मोबाईलचा वापर खूप कमी आणि गरजेपुरता करावा. टवाळगिरी करत फिरणारे यांना देखील तंबी देत ते म्हणाले की कोणत्याही प्रकारच्या बाईक रॅली, झेंडे लावून आरडाओरडा करत विनापरवाना निघू नये. मिरवणुकीमध्ये भारतीय कायदा आणि नियमांतर्गत डॉल्बी डीजे मध्ये प्रमाणापेक्षा जास्त आवाज असू नये. सर्वात महत्त्वाचे म्हणजे मिरवणुकीमध्ये सर्वसामान्य जनतेच्या डोळ्यांना त्रास होण्यासारखे लेझर लाईट, ब्ल्यू लाईट यावर पंधरा सप्टेंबर पासून एकोणीस सप्टेंबर पर्यंत बंदीचा आदेश काढला आहे. शेवटी आयुक्तांनी सर्व मुस्लिम समाजाचा आणि कुल जमाती तंजीमचे आभार मानले आणि कौतुक करत ते म्हणाले की आपण खूप सामंजस्याने हा निर्णय घेतला आहे. ईद ए मिलादुन्नबीचा जुलूस गणपती विसर्जनाच्या मिरवणुकीच्या तिसऱ्या दिवशी काढण्याचा निर्णय घेतला. कार्यक्रमाच्या शेवटी नागरिकांचे प्रश्न आणि उत्तर आणि सूचना मांडण्यात आल्या. या बैठकीस कुल जमाती तंजीमचे मौलाना ताहिर बेग, शफी काझी, अब्दुल सत्तार शेख, आरिफ शेख, माजी महापौर, माजी नगरसेवक हारून शेख, शौकत पठाण, मतीन बागवान, Jantarajyanews चॅनलचे पत्रकार मुजम्मिल शेख, कोतवाल सर, मौलाना कुरेशी, युनुस डोणगावकर, दावते इस्लामी आणि सुन्नी जमातचे मौलाना, नुरानी मशिदीचे कोटी, केएमसी गार्डनचे मालक मुबीन शेख, जेल रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश चाटे, एसीपी आणि समाजातील सर्व मुस्लिम बांधव बहुसंख्येने उपस्थित.
मला विरोधी पक्षातील ज्येष्ठ नेत्याकडून पंतप्रधान पदाची ऑफर होती. नितीन गडकरींच्या या विधानावरून आता चर्चांना उधाण आले आहे. त्यातच हा नेता नेमका कोण अशी ही चर्चा रंगली आहे. नितीन गडकरींच्या या विधानामुळे सध्या राजकीय वातावरणात खळबळ उडाली आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी विरोधी पक्षातील एका ज्येष्ठ नेत्याने मला पंतप्रधान पदाची ऑफर दिली होती, पण पक्ष आणि विचारधारेसाठी मी तो प्रस्ताव नाकारला, असा धक्कादायक गौप्यस्फोट केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केला आहे. नागपुरातील एका कार्यक्रमात ते बोलत होते. नितीन गडकरींच्या या विधानावरून आता चर्चांना उधाण आले आहे. त्यातच आता हा नेमका नेता कोण अशी ही चर्चा रंगली आहे. आगामी विधानसभा निवडणुकांमुळे सर्वच नेते मोर्चे बांधणीच्या तयारीला लागले आहेत. त्यातच काल नागपुरात एक कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात नितीन गडकरी यांनी नेहमीप्रमाणे जोरदार टोलेबाजी केली. यावेळी त्यांनी पंतप्रधान पदाची ऑफर होती याबद्दलचा किस्सा सांगितला. काही दिवसांपूर्वी एक घटना घडली. या घटनेतील नेत्याचं नाव मी तुम्हाला सांगणार नाही, पण त्याने मला सांगितले होते की तुम्ही पंतप्रधान होणार असाल तर आम्ही तुम्हाला पाठिंबा देऊ. त्यावर मी त्यांना विचारलं की तुम्ही मला पंतप्रधान पदासाठी का पाठिंबा देणार आणि तो पाठिंबा मी का घ्यावा? मी त्या नेत्याला स्पष्टपणे सांगितलं की पंतप्रधान पद हे माझ्या आयुष्यातील ध्येय नाही. मी माझ्या तत्वांशी आणि पक्ष संघटनेशी एकनिष्ठ आहे. मी पंतप्रधान पदासाठी तत्वांशी आणि पक्षाशी प्रतारणा करणार नाही. ही तत्व हीच भारतीय लोकशाहीची सर्वात मोठी ताकद आहे, असा किस्सा नितीन गडकरी यांनी सांगितला. सत्तेचा माज या लोकांच्या डोक्यात शिरला आहे. त्यांच्याकडून सत्तेचा गैरवापर सुरू आहे. बाबासाहेबांनी लोकशाहीचा अधिकार आपणास दिला, परंतु या लोकांना सत्तेचा उन्माद चढला आहे. त्यांना आता खड्ड्यासारखे बाजूला काढा. या निवडणुकीत ती संधी तुम्हाला आहे, असे शरद पवार यांनी म्हटले. राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे नेते शरद पवार यांनी सिंदखेड्यात शेतकरी मेळावा घेतला. या मेळाव्यातून त्यांनी नरेंद्र मोदी सरकारच्या शेती धोरणावर जोरदार हल्ला केला. आपण दहा वर्ष कृषी विभागाचे काम करत होतो तेव्हा देश अन्नधान्यासंदर्भात स्वयंपूर्ण झाल्याचे शरद पवार यांनी सांगितले. शरद पवार म्हणाले, आजच्या राज्यकर्त्यांना शेतीची आस्था नाही, त्यांच्याकडून शेती संदर्भात धोरणे राबवली जात नाहीत. कांद्यासंदर्भातील उदाहरण समोर आले आहे. मोदी सरकारने त्या कांद्याच्या निर्यातीवर बंदी आणली होती. कांद्याला भाव मिळाला नव्हता. कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी कष्टाने कांद्याचे पीक घेतले, त्यानंतर निर्यात बंदी झाली. गहू तांदूळावर बंदी घातली. जे जे तुम्ही पिकवता त्यावर निर्यात बंदी केली. मोदी सरकार शेतकऱ्यांच्या विरोधात आहे. दहा वर्ष म्हणून मी शेतीचे जे काम केले त्यामुळे जगात सर्वाधिक तांदूळ पिकवणारा देशात भारत पहिल्या क्रमांकावर पोहोचला. गणेशोत्सवानिमित्त राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांच्या वर्षा निवासस्थानी प्रतिष्ठापना करण्यात आलेल्या बाप्पांचे दर्शन सोलापूर जिल्हा प्रमुख मनीष काळजे यांनी घेतले. त्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या कुटुंबियांशी संवाद साधला. मुख्यमंत्री eknath shinde यांच्यासोबत मनीष काळजे यांनी आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहर मध्य या मतदारसंघाबाबत चर्चा केल्याची माहिती समोर आली आहे. सोलापूर शहर मध्य या विधानसभा मतदारसंघात काँग्रेस, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी, एमआयएम, एकनाथ शिंदे गट शिवसेना या पक्षाच्या उमेदवारांमध्ये लढत होण्याची शक्यता आहे. या मतदारसंघातील हॅट्रिक आमदार प्रणिती शिंदे या खासदार झाल्याने आता या इच्छुकांना हा मतदारसंघ सेफ झाल्याचे दिसत आहे. सोलापूरच्या शिंदे घराण्याचा इतिहास पाहिला तर सुशीलकुमार शिंदे यांनी जो विधानसभा मतदारसंघ सोडला त्यानंतर त्या ठिकाणी शिवसेनेचा आमदार निवडून आला, त्यामुळे मध्यमधून शिवसेनेला चांगली संधी आहे. दहिटणे तालुका अक्कलकोट येथे चौदा सप्टेंबर रोजी सकाळी साडेसातच्या सुमारास दहिटणे गावच्या शिवारात राहत्या घराच्या पाठीमागील इलेक्ट्रिक पोलचे तारेचे विद्युत करंट लागून पती पत्नी मयत झाले. अंबादास चौडप्पा साळुंखे वय सत्तावन्न आणि कलावती अंबादास साळुंखे वय एकोणपन्नास, दोघेही राहणार दहिटणे तालुका अक्कलकोट असे मयत पती पत्नीचे नाव आहे. उत्तर पोलीस ठाणे येथे अकस्मात मयत बीएनएस कलम एकशे चौऱ्याण्णव प्रमाणे दाखल करण्यात आले आहे. रेणुका श्रीशैल साळुंखे वय चोवीस, व्यवसाय घरकाम, राहणार दहिटणे तालुका अक्कलकोट यांनी ही माहिती दिली. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेली अधिक माहिती अशी, मयत अंबादास चौडप्पा साळुंखे वय सत्तावन्न आणि कलावती अंबादास साळुंखे वय एकोणपन्नास यांना त्यांच्या राहत्या घराच्या पाठीमागील इलेक्ट्रिक पोलच्या तारेचा विद्युत करंट लागून बेशुद्धावस्थेत पडल्याने त्यांना खाजगी वाहनाने ग्रामीण रुग्णालय अक्कलकोट येथे उपचाराकरता दाखल केले असता दोघेही जण अकरा वाजता मयत झाल्याचे ग्रामीण रुग्णालय अक्कलकोट येथील डॉक्टरांनी सांगितले. अधिक तपास police head constable Mallinath Kalshetti करत आहेत. त्यांच्या पश्चात मुलगा, सून, नातवंडे असा परिवार आहे. या दुर्घटनेमुळे दहिटणे गावावर शोककळा पसरली असून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. सोलापूर जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक मुख्याध्यापक संघाचे आदर्श मुख्याध्यापक पुरस्कार श्री दत्त प्रशाला कॉलेजचे प्राचार्य सातलिंग शटगार यांना सोलापूर येथील हुतात्मा स्मृती मंदिर येथे पुणे विभागीय शिक्षक आमदार जयंत तासगावकर यांच्या हस्ते माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप, प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख, महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष तानाजी माने, अध्यक्ष सुभाष माने, शहराध्यक्ष श्रावण बिराजदार, विद्यानंद स्वामी, महेश सरवदे, चलगेरी सर, अंबादास चाबुक, कुंभार सर, अनिल पाटील, हत्तुरे सर आदींच्या उपस्थितीत सन्मानपत्र, शाल, फेटा आणि स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर मुख्याध्यापक संघाचे राज्य, जिल्हा, शहर पदाधिकारी उपस्थित होते. संघातर्फे आदर्श मुख्याध्यापक, आदर्श शिक्षक, आदर्श शाळा, आदर्श शिक्षकेतर कर्मचारी आदी पुरस्कार जिल्ह्यातील कर्मचाऱ्यांना देण्यात आले. यावेळी जिल्ह्यातील सर्व शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.